हॅलो, नमस्कार. मी सारिका जाधव तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या सोसायटीमध्ये झालेला दिंडीचा ब्लॉग दाखवणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करायचं आहे. आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी. आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात. आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढी वद एकादशी अशा दोन एकादशी या महिन्यात असतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी म्हणतात. हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रास्थ होतात अशी समजूत आहे. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते असं मानले जाते. म्हणून सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला खूप महत्त्व मानले जाते. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठभूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूरला उल्लेख केला. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळावा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते. अशा अनेक पालख्या पूर्ण महाराष्ट्रातून पंढरीला येत असतात. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याची विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा आठशे वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू आहे. तर आषाढी एकादशी दिवशी माझ्याही सोसायटीमध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून पालखीचा सोहळ्याचं आयोजन केलं होतं. यामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी समावेश केला होता. अगदी महाराष्ट्रीयन, नॉन महाराष्ट्रीयन सगळे लोकांनी एकत्र येऊन हा सोहळा केला. तर खूप छान असं विठ्ठलाच्या भजनाने आणि नामस्मरणाने इतकं छान वाटलं.
आषाढी एकादशीची कथा सांगितली जाते की एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होऊन मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाकडूनही न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. या व वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्माद झाला आणि त्याने आपल्याला कोणत्याही ही स्त्री मारू शकत नाही अशी असा मनात विश्वास ठेवत देवावर स्वारी केली. त्यामुळे अन्य देवांनी शंकराकडे मदतीसाठी धावा केला, पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काही करता येत नव्हते. पण त्याच वेळी देवांच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमयी दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. या देवीचे नाव होते एकादशी आणि त्यावेळे त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात घडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीची मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे. तसंच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना कामी येते असाही समज आहे. तर अशा ह्या काही कथा आहेत आणि त्यामुळे आपली देवावरची श्रद्धा आणि भक्ती वाढली जाते. आणि एवढंच मी म्हणेन की मनातून भाव असला की देव नक्की पावतो.
तर अशा प्रकारे आम्ही आषाढी एकादशीचा सोहळा पार पाडला. त्यानंतर प्रसादामध्ये खिचडी, केळी, वेफर्स असे सर्वांना खायला भेटले. आणि त्याआधी आम्ही ज कशी तयारी केली याचे मी फोटोज आणि व्हिडिओज पुढे अपलोड केलेले आहे, तर तो पूर्ण एंडपर्यंत तुम्ही पहा. आणि माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केला आहे तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. Thank you.